2015मध्ये बेटी बचाव बेटी पढाव या मोहिमेअंतर्गत सुकन्या समृद्धी योजनेची सुरुवात करण्यात आली होती. या योजनेचा मुख्य उद्देश मुलींच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी फंड जमा करणे. ही पूर्णपणे सरकारी योजना आहे जी मुलींचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे, जी पूर्णपणे रिस्क फ्री आणि टॅक्स फ्री आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सुकन्या समृद्धी योजनेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सुकन्या समृद्धी योजना काय आहे, फायदे काय आहे, सुकन्या समृद्धी योजनेचे व्याजदर कसे मोजतात, सुकन्या समृद्धी योजनेचे खाते कुठे ओपन करायचे आहे, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सुकन्या समृद्धी योजनेचा मुख्य उद्देश मुलीच्या उच्च शिक्षणासाठी आणि लग्नासाठी फंड जमा करणे हा आहे. या योजनेमध्ये मुलीचे पालक रेग्युलर गुंतवणूक करू शकतात, तर मॅच्युरिटीला प्रिन्सिपल अमाऊंट विथ इंटरेस्ट मिळणार आहे आणि मॅच्युरिटीला मिळणारे अमाऊंट हे पूर्णपणे टॅक्स फ्री असेल. SSY account opening डेटपासून 21व्या वर्षी मॅच्युअर होते. जर तुम्ही तुमच्या मुलीच्या 5व्या वर्षी SSY account open केले असेल तर ते मुलीच्या 26व्या वर्षी मॅच्युअर होईल. SSYमध्ये गुंतवणुकीवर बँक FDपेक्षा किंवा इतर गव्हर्नमेंट स्कीमपेक्षा जास्त व्याजदर मिळतो, जो 2014मध्ये सध्याचा व्याजदर 8.2% आहे. हा व्याजदर सरकार प्रत्येक तिमाहीमध्ये बदलत राहतो. SSY account open करण्यासाठी पात्रता काय असेल? अकाउंट ओपनिंग करते वेळेस मुलीचे वय 10 वर्षापेक्षा कमी असावे. एका कुटुंबामध्ये दोनच SSY account open करता येतात, पण जर एका मुलीनंतर दोन जुळ्या मुली असतील तर दोनपेक्षा जास्तही SSY account open करता येतात. अकाउंट ओपनिंग डेटपासून ते 15 वर्षापर्यंत प्रत्येक वर्षी मिनिमम 250 रुपये ते मॅक्झिमम 1.5 लाख रुपयेपर्यंत आपण जमा करू शकतात. त्यानंतर मॅच्युरिटीपर्यंत गुंतवणुकीवर व्याज मिळत राहते. अकाउंट ओपनिंग डेटपासून मॅच्युरिटीपर्यंत या योजनेतून पैसे काढता येणार नाहीत, पण काही केसमध्ये या योजनेतून पैसे काढता येतात. उदाहरणार्थ, मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाले असेल तर जमा झालेल्या रकमेपैकी 50% रक्कम हे मुलीच्या उच्च शिक्षणासाठी विड्रॉल करता येते. SSY account तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये, सरकारी बँकामध्ये किंवा काही खाजगी बँकेमध्येही सुविधा उपलब्ध आहे. SSY account opening केल्यानंतर तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणीही ट्रान्सफर करता येते. अकाउंट ओपन करण्यासाठी आवश्यक कागदपत्र: मुलीच्या जन्माचा दाखला, पालकांचे KYC document जसे आधार कार्ड, पॅन कार्ड हे डॉक्युमेंट्स लागतील. SSY account opening process ही पूर्णपणे अजूनही ऑफलाईनच आहे. याच योजनेवरती आपण एक उदाहरण पाहणार आहोत. आपण गृहीत धरू की 2024मध्ये 8.2% एवढं व्याजदर मिळत आहे आणि ते पूर्ण योजनेच्या कालावधीसाठी कॉन्स्टंट राहणार आहे. तर आपण 2024मध्ये मुलीचे वय 5 वर्ष इतके गृहीत धरू आणि आपण मुलीच्या खात्यामध्ये प्रत्येक वर्षी 50,000 रुपये इतके 15 वर्षासाठी जमा करतोय. प्रत्येक वर्षी 50,000 रुपये 15 वर्षासाठी जमा करतोय आणि आपली जी एकूण गुंतवणूक झालेली आहे ते 7,50,000 रुपये इतकी झालेली आहे. त्यावर आपल्याला मिळणारे व्याज जे आहे ते 15 लाख प्लस इतके असेल, तर मॅच्युरिटी अमाऊंट ही 13 लाख प्लस असेल, जी की पूर्णपणे टॅक्स फ्री असेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठले प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यामध्ये जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.